नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत पोलीस भरतीबद्दल. मला आशा आहे की तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत फॉर्म भरलेच असतील, पण तरीही मी पुन्हा तुम्हाला एक वेळा रिमाइंडर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. यावेळेस पोलीस भरतीमध्ये पंधरा हजार तीनशेपेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत आणि त्या जागा कोणकोणत्या आहेत ते एक वेळा बघूया. त्याच्यानंतर पात्रता काय आहे, वयाची अट काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून सबस्क्राईब करावे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुमच्याहून कोणतीही माहिती चुकणार नाही. तर बोलूया एकूण पदाबद्दल. त्यामध्ये पोलीस शिपाई यांचे बारा हजार सहाशे चोवीस पद आहेत. पोलीस शिपाई वाहन चालक ड्रायव्हरचे यामध्ये पाचशे पंधरा पद आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई S R P F police constable यांच्या पंधराशे सहासष्ट जागा आहेत. पोलीस बँड्समनच्या जागा एकशे तेरा आहेत. त्यानंतर कारागृह शिपाई यांच्या जागा पाचशे चोपन्न आहेत. अशा सर्व जागा मिळून टोटल जागा होत आहेत पंधरा हजार तीनशे. युनिटनुसार रिक्त जागा बघायचं झाल्यास मुंबईमध्ये दोन हजार सहाशे त्रेचाळीस, ठाणे शहरमध्ये सहाशे चोपन्न, पुणेमध्ये एकोणीसशे अडुसष्ट, नागपूरमध्ये सातशे पंचवीस, तसेच पिंपरी चिंचवडमध्ये तीनशे बावीस, मीरा भाईंदरमध्ये नऊशे एकवीस, सोलापूर शहरमध्ये पंच्याऐंशी, नवी मुंबईमध्ये पाचशे सत्तावीस, लोहमार्ग मुंबईमध्ये सातशे त्रेचाळीस, ठाणे ग्रामीणमध्ये एकशे सदुसष्ट, रायगडमध्ये सत्त्याण्णव, रत्नागिरीमध्ये एकशे आठ, सिंधुदुर्गमध्ये सत्त्याऐंशी, नाशिक ग्रामीणमध्ये तीनशे ऐंशी, धुळेमध्ये एकशे तेहतीस, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरमध्ये त्र्याण्णव, वाशिममध्ये अठ्ठेचाळीस, अहिल्यानगरमध्ये त्र्याहत्तर, कोल्हापूरमध्ये अठ्ठ्याऐंशी, तर पुणे ग्रामीणमध्ये बहात्तर, लोहमार्ग नागपूरमध्ये अठरा, सोलापूरमध्ये नव्वद, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये सत्तावन्न, छत्रपती संभाजीनगर शहरमध्ये डी एकशे पन्नास जागा, परभणीमध्ये सत्त्याण्णव जागा, हिंगोलीमध्ये चौसष्ट जागा, लातूरमध्ये शेहेचाळीस जागा, तर नांदेडमध्ये एकशे नव्याण्णव जागा, अमरावती ग्रामीण ग्रामीणमध्ये दोनशे चौदा जागा, अकोलामध्ये एकशे एकसष्ट जागा, बुलढाणामध्ये एकशे बासष्ट, तर यवतमाळमध्ये एकशे एकसष्ट आणि नागपूर ग्रामीणमध्ये तीनशे बहात्तर जागा आहेत. वर्धामध्ये एकशे चौतीस जागा आहेत, गडचिरोलीमध्ये सातशे चौऱ्याहत्तर जागा आहेत, चंद्रपूरमध्ये दोनशे पंधरा जागा आहेत, भंडारामध्ये एकोणसाठ जागा आहेत, गोंदियामध्ये एकोणसत्तर जागा आहेत, लोहमार्ग पुणेमध्ये चोपन्न जागा आहेत, पालघर एकशे पासष्ट, बीड एकशे चौऱ्याहत्तर, धाराशिव एकशे अठ्ठेचाळीस, जळगाव एकशे एकाहत्तर, जालना एकशे छप्पन, सांगली एकोणसाठ अशा जागा आलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार जागा बघू शकतात आणि तुम्हाला कुठे फॉर्म टाकायचा आहे त्यानुसार तुम्ही जागा सर्व बघू शकतात. ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल मित्रांनो, आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि जर टेलिग्राम चॅनल सापडत नसेल मित्रांनो, तर टेलिग्रामवर जाऊन तुम्ही Job Station R असं जर टाकलं तर तुमच्यासमोर पहिलाच आपला चॅनल येईल आणि त्याच्यावर आपल्या यूट्यूबचा जे लोगो आहे तोच आपल्या टेलिग्राम चॅनलच्या प्रोफाईलवर पण तोच लोगो आहे. तर नक्की आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिजिट करा मित्रांनो आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
पोलीस शिपाई एस आर पी एफच्या देखील एक एक हजार पाचशे जागा आलेल्या आहेत. त्यामध्ये Pune S R P F वनमध्ये त्र्याहत्तर, Pune S R P F टूमध्ये एकशे वीस, Nagpur S R P F फोरमध्ये fifty to, तर अशा Daund S R P F पाचमध्ये एकशे चार, Dhule S R P F सहामध्ये एकाहत्तर, Daund S R P F सातमध्ये एकशे पासष्ट, Gadchiroli S R P F तेरामध्ये पंच्याऐंशी, Gondia S R P F पंधरामध्ये एकशे एकाहत्तर, Kolhapur S R P F सोळामध्ये एकतीस जागा आलेल्या आहेत, Chandrapur S R P F सतरामध्ये दोनशे चौवेचाळीस जागा आलेल्या आहेत, Katol Nagpur S R P एफमध्ये अठरा जागा आलेल्या आहेत, अठरामध्ये एकशे एकोणसाठ जागा आलेल्या आहेत, Varangaon S R P F वीसमध्ये दोनशे एक्क्याण्णव जागा आल्या आहेत. अशा तब्बल टोटल एस आर पी एफच्या एक हजार पाचशे अधिक जागा आलेल्या आहेत मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता. जर यांच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल बोलायचं झालं तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागृह शिपाईसाठी आपल्याला बारावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी हवे आहेत. तर बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी इथे फॉर्म भरू शकतात. आणि पोलीस बँड्समनसाठी जे विद्यार्थी एस एस सी म्हणजे दहावी उत्तीर्ण झालेले आहेत ते इथे फॉर्म भर फॉर्म फिल करू शकतात. पोलीस भरती ही चांगली संधी आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त लोकांनी हा फॉर्म भरावा आणि आपले स्वप्न पूर्ण करावे याकडे लक्ष द्यावे आणि त्या पद्धतीने काय अभ्यास करावा, काय ग्राउंड करावे या सर्व बाबींकडे लक्ष द्यावे. यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आता आपण पुढे जाऊया. तर शारीरिक पात्रतेबद्दल बोलायचं झालं तर उंची आणि छातीबद्दल आपल्याला इथे लागणार आहेत. तर पुरुषांना उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि महिलांना एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. छाती मा पुरुषांना न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि महिलांना इथे ती अट नाही आहे. त्यानंतर शारीरिक परीक्षाबद्दल बोलायचं झालं तर पुरुष सोळाशे मीटर, महिला आठशे मीटर यासाठी वीस गुण आहेत. मोठी धावणी, लहान धावणीमध्ये शंभर मीटर पुरुष, शंभर मीटर महिला पंधरा गुण आहेत. त्यानंतर गोळाफेकमध्ये एकूण दोघांना पंधरा गुण दिलेले आहेत. तर टोटल असं शारीरिक परीक्षा पन्नास गुणाची होणार आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त मेहनत करा, जास्तीत जास्त मार्क्स घ्या, जेणेकरून तुमचं सिलेक्शन या भरतीमध्ये झालंच पाहिजे. वयाची अट बघून घेऊ मित्रांनो. पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन आणि कारागृह शिपाईचे वय अठरा ते अठ्ठावीस वर्षे असावे. पोलीस शिपाई वाहन चालक यांचं वय एकोणवीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत असावे. पोलीस शिपाई अठरा ते पंचवीसच्या मधात असावे. ही पा ही पात्रता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असावी आणि मागास प्रवर्गांना पाच वर्षाची सूट आहे मित्रांनो. पुढे बोलायचं झालं तर नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म फिल करसाल. फी बघितली, खुला पर्व प्रवर्ग ओपनसाठी साडेचारशे रुपये आहेत, तर मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये आहेत. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे.
आणि महत्त्वाची तारीख बघितली तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस नोव्हेंबर आहे मित्रांनो. तर आपल्याकडे दिवस खूप कमी आहेत. ऑनलाईन अर्ज चांगल्या पद्धतीने करा आणि परीक्षेचा अभ्यास चांगला करा, ग्राउंड चांगलं करा आणि या भरतीमध्ये सक्सेस झाल्यावर नक्की कळवा मित्रांनो. Thank you so much. Please subscribe, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि सपोर्ट करा मित्रांनो, आणि अभ्यास खूप चांगला करा. धन्यवाद.